हाय, आज आपण शिकूया की माफ कसं करायचं स्वतःला. बघा, ॲज अ ह्युमन आपली एक टेंडन्सी असते की आपण मिस्टेक्स करतो आणि मिस्टेक्स करणं हे कॉमन आहे. त्याच्यात काही खूप चुकीची गोष्ट केली आपण असं नाही. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यावं लागेल आपल्याला की चुकी सगळेच करतात. आपण सुद्धा केली, समोरचा व्यक्ती सुद्धा करतो. कधी कधी आपण अशा गोष्टी करतो जे खूप सेन्सलेस असतात, पण आपण ते करतो. कारण ॲज अ ह्युमन आपली टेंडन्सीज असते जशी की आपण मिस्टेक्स करणारच. पण यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट काय आहे की आपण माफ करावे. माफ कोणाला करावे? माफ लोकांना पण करावे ज्यांनी आपल्यासोबत चुके केले की वाईट केलं. पण त्यासोबत त्याच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट हे होते की आपण स्वतःला सुद्धा माफ करावं. आणि स्वतःला आणि लोकांना माफ करण्यासाठी आपण काय करू शकतो? तर सिम्पल याच्यातच समजूया. सिम्पल काहीच नाही करणार आपल्याला, फक्त अफर्मेशन्स म्हणणे आहे. अफर्मेशन्स म्हणजे पॉझिटिव्ह स्टेटमेंट स्वतःला सांगणे आहे. स्वतःला सांगणे म्हणजे मनात सुद्धा सांगणे आहे आणि स्वतःसोबत बोलणे सुद्धा आहे. जसं आरशात बघून पण बोलू शकता. तर काय म्हणणार आपण की मी याला माफ करतो, मी त्याला माफ करतो, त्याने माझ्यासोबत हे केलं त्यासाठी मी त्याला माफ करतो, तिला माफ करतो. त्याचसोबत स्वतःसाठी हे म्हणायचं आहे की मी स्वतःला माफ करतो या या गोष्टीसाठी, या या मिस्टेकसाठी. आणि जरुरी नाही आहे की आपल्याला माहीत असावं की आपण कसं माफ करतो. आपल्याला फक्त हेच म्हणणं आहे की मी माफ करतो आणि एक हायर पॉवर जसं देव हे टेक केअर करून घेईल की कसं माफ करायचं. ती स्वतःच कोणती तरी सिच्युएशन क्रिएट करेल ज्याच्यात आपण स्वतःला माफ करून देऊ. पण मोस्ट इम्पॉर्टंट थिंग हे आहे की आपण लक्षात घ्यावं की आपण स्वतःला माफ करणे हे समजून घ्यावं किती इम्पॉर्टंट आहे. आणि पॉझिटिव्ह स्टेटमेंट स्वतःला म्हणत राहायचे की मी स्वतःला माफ करतो असं आणि तसं. याने का होईल की आपण सी forgive करण्यापेक्षा, माफ करण्यापेक्षा इम्पॉर्टंट आहे की माफ करण्यासाठी तयार होणे. आणि जेव्हा आपण त्याच्यासाठी तयार होतो तर ऑटोमॅटिकली जग टेक केअर करून घेते त्या गोष्टींचं जे यामध्ये आपण लोकांना माफ करून टाकतो. पण इम्पॉर्टंट आहे की आपण माफ करण्यासाठी रेडी राहावे. आणि मिस्टेक्स करणं हे ह्युमन बिईंगचा एक पार्टच आहे. पण सो सतत सतत तेच मिस्टेक करणे हे मूर्खपणाचे लक्षण आहे. त्याचसोबत त्या गोष्टींपासून, त्या मिस्टेक्सपासून न शिकणे हे सुद्धा मूर्खपणाचे लक्षण आहे. तर तीच मिस्टेक सतत सतत करणे चुकीचे, प्लस त्या चुकांसोबत काही न शिकणे हे सुद्धा चुकीचे. तर कधी आपण मिस्टेक्स केले तर स्वतःला माफ करायचं, त्याच्यातून काहीतरी शिकायचं आणि समोर मूव्ह ऑन करायचं. याच वेमध्ये लाईफ चालत असते आणि लाईफ कोणासाठी कधी थांबत नाही. तुम्ही काही चुकी केल्या, काही वाईट झालं तुमच्यासोबत तर लाईफ थांबत नसते, लाईफ कंटिन्यू चालू राहत असते. लाईफ कधीच कोणासाठी थांबत नाही, काहीही झालंच तरीही. तर लाईफसोबत चालत राहा आणि बेस्ट विशेस.